तर ज्यांना स्वामी चरित्र वाचायला जमत नाही त्यांनी हे ऐका. भाग क्रमांक 3. तर मी आज भाग क्रमांक 3 पुढील प्रमाणे वाचून दाखवणार आहे, ते तुम्ही ऐका. ज्या ज्या स्थळी जाई हे मन, ते ते घडावे स्वामी दर्शन. पाहता अंतरी डोकावून, तरी स्वामी ओळखा. साद घालावी स्वामीप्रती, आठवू ती वात्सल्यमूर्ती. श्रद्धा पाटावरी गोमटी, मूर्ती बसावी पूजना. शुद्ध भक्तिजल घालूनी, करावे पद प्रक्षालन. बाही टिळा लावून, पुष्पमाला घाली गळा चंदन. अहंकार धूप जाळावा, प्रेमाने नैवेद्य भरवावा. अनन्य भावे ओवाळावा, देह स्वामी चरणास. हात जोडोनी करावी प्रार्थना, विसर न व्हावा तुमचा मना. नित्य स्वामी माझे म्हणा, ओढ तुमची लागावी. नित्य तुमची सेवा घडावी, आधी व्याधी दूर सरावी. लक्ष्मी ती घरी राहावी. नारायण तुजसवे, तू होऊनी मायबाप. दूर करी रे संसार ताप, पुण्य वाढो घटो पाप. जन्म सार्थकी लागावा. आम्ही भक्त मूढ अज्ञानी, आलो शरण तुमचे चरणी. करावी जीवउद्धरणी, बोधामृत पाजोनिया. तव कृपेचे विंजनवारा, सुखवू दे दयासागरा. हेची मागणे जगदुद्धारा, तुझिया पदी आमुचे. तू पाठीराखा होऊन, करी बा आमुचे संरक्षण. आम्ही तुझिया पायी लीन, झालो अनाथा रक्षका. आता श्रीचरणी विनंती, स्वीकारुनी ही स्तवनस्तुती. कृपा करावी मजवरी, हेची मागणे दातार. हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठण करतील जे भक्त, तयाचे पुरवुनी मनोरथ, करावे स्वामी कल्याण. वेडी वाकुडी आमची सेवा, स्वीकारू घ्यावा मेवा. तव कृपेचा स्वामी देवा, हीच प्रार्थना करीतसे. तुझे नाम निरंतर, मुखी असावे सुंदर. जेणे हाची भवसागर, जाऊ आम्ही तारोनिया. नाम घेता स्वामी स्वामी, काही न पडावे बा कमी. सुखशांती रहा धामी, हेच घ्यावे वरदान. अकलेचा करोनी कोट, तूच ठेवू रे हृदयात. चित्त रमो अनुसंधान, भवतारका तुझ्या. तव नामाची लागती गोडी, तुटे जन्म मरण वेडी. सुरे असंख्य कोडी, कृतार्थ होई जीवन. गोविंदतनय हात जोडुनी, सांगतसे कृपादान. स्तोत्र घ्यावे मान्य करुनी, चरण सेवा स्वीकार व्हावी. श्री स्वामी समर्थ. इति श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. तर असे हे स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण आहे, तुम्ही नक्की ऐका. आणि सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नक्की तुम्हाला स्वामी फळ देतील. मी माझ्या व्हिडिओमध्ये भाग 3 टाकलेले आहेत थोडे थोडे, तर ते तुम्ही तिन्ही भाग रोज ऐका. स्वामी तुमच्या पाठीशी नेहमी राहतील. आणि स्वामींची श्री स्वामी चरित्र सारामृताची सेवा स्वामींच्या पायाशी तुमची नक्की पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.